नमस्कार. स्वप्न प्रत्येकाच्या जीवनात घटक असतात आणि त्याकडे दुर्लक्ष करणे शक्य नसते. स्वप्नशास्त्रात असं सांगितलं की कोणत्याही वेळी पाहिलेले स्वप्न पूर्ण होतात आणि कोणत्या वेळी पाहिलेले स्वप्न पूर्ण होत नाही. आपल्याला वाईट स्वप्न का येतात हेही सांगितलेले आहे. चला तर मग जाणून घेऊया. स्वप्न रहस्यमय आणि वेगवेगळ्या संस्कृतीमध्ये आणि धार्मिक परंपरा स्वप्नात महत्त्व दिलेले आहेत आणि त्यांचे संकेत समजून घेण्याचा प्रयत्नही केलेला आहे. स्वप्नशास्त्रात स्वप्नाला त्यांच्याशी संबंधित रहस्यमय समजून घेण्याचा प्रयत्न केला गेला. सर्वसाधारण असं मानलं जातं की स्वप्न हे संकेत असतात आणि कोणत्या तरी बाबतीत आपल्याला सावध करत असतात. वैज्ञानिक दृष्टिकोनातून विचार केला तर स्वप्नांना अंतर्मनात दडलेले विचार, इच्छा, भीती आणि इतर भावनाशी जोडलेले आहेत. विज्ञान असे मानते की स्वप्न तसे दाखवतात ते आपल्याला अंतर्मनात लपलेले असतात. अंतर्मनात तुमच्या जीवनात काय सुरू आहे आणि तुम्ही ते समजून घेत नाही ना, ते सांगत असते. म्हणजे न सुटलेले मुद्दे अंतर्मन दाखवत असते. म्हणून स्वप्न तुमच्या वास्तविक जीवनाशी जोडलेले असतात आणि आपल्या संकेतासारखेच दिसतात. तुमच्या जीवनात ज्या बदलाची किंवा त्याच गोष्टी अंतर्मनात स्वप्नांच्या रूपात दाखवत असतात. काही वेळा भावना इतक्या खोलवर असतात की स्वप्न वास्तविक वाटू लागतात. बरेच लोक सकाळचे स्वप्न अगदी खास मानतात. त्याच्या मागचे एक शास्त्र आहे. सकाळी तुम्ही झोपेच्या शेवटच्या टप्प्यात असता, त्यामुळे सकाळचे स्वप्न जास्त सुस्पष्ट आणि लक्षात राहणारे असतात. त्यामुळे तुम्हाला ती खास वाटतात. ज्या अर्थी हे स्वप्न तुम्हाला नीट लक्षात आहे तर ते कोणत्या ना कोणत्या रूपात पूर्ण होणार असेही तुम्हाला वाटते. वैज्ञानिकांचे म्हणणे असे आहे की स्वप्न कोणत्याही वेळी पहा, ती खरी होत नाहीत, पण तुमच्यासाठी ते अंतर्मनाचा एक संकेत असतो जे तुम्ही तुमच्या मनात खोलवर लपवून ठेवलेला आहे आणि त्याला समोर आणण्याची आवश्यकता आहे.
तुम्हाला स्वप्नाच्या आवश्यक लक्ष दिलेही पाहिजे, कारण तुम्ही जर त्यांना समजू शकला नाही तर तुम्ही बऱ्याच भावनांकडे दुर्लक्ष करत असता. स्वप्न खरी होतात का? धार्मिक दृष्टिकोनातून आणि स्वप्नशास्त्राचा विचार केला तर सकाळी पाहिलेले स्वप्न बऱ्याच वेळा सत्यात उतरतात. याचे कारण असे आहे की ब्रह्ममुहूर्तावर ही देवतांची वेळ मानली जाते. यावेळी ऊर्जा शुभ आणि प्रबळ असते. या वेळेत जी इच्छा पूर्ण शक्तीनेच केली जाते ती पूर्ण होण्याची शक्यता वाढते. स्वप्नशास्त्रानुसार सकाळी 3 ते 6 या वेळात जे स्वप्न पाहता त्याची फलप्राप्ती सहसा 6 महिन्यात मिळताना दिसते. जर तुम्ही सायंकाळी झोपत असाल तर ते 6 ते 10 वाजेपर्यंत आलेले स्वप्न पूर्ण होण्याची शक्यता 50% असते. तर 12 वाजता एखादे स्वप्न पाहत असता तर स्वप्न पूर्ण होण्याची शक्यता 80% असते. जर तुम्ही 9 ते 10 या वेळेत झोपत असाल आणि 10 ते 12 वाजता एखादे स्वप्न पाहिले तर ते पूर्ण होण्याची शक्यता नसते, कारण तुम्ही दिवसभर जो विचार करता त्याच्याशी हे स्वप्न संबंधितच असते. दुपारच्या वेळी पाहिले स्वप्न पूर्ण होण्याची शक्यताही नसते. वाईट स्वप्न केव्हा येतात आणि आपले स्वप्न इतरांना सांगावे की नाही? शास्त्रानुसार तुमच्या कुंडलीत जेव्हा राहू, केतू आणि शनी यांचा प्रभाव जास्त असतो तेव्हा तुम्हाला भीतीदायक स्वप्न पडू शकतात. अशा स्थितीत खराब स्वप्न येऊ नये यासाठी या ग्रहांची शांती करावी लागते. जर या ग्रहांची स्थिती कुंडलीत अनुकूल असेल तर तुम्हाला जास्त वाईट स्वप्न पडणार नाहीत. असेही सांगितले जाते की स्वप्नामुळे शुभ फल प्राप्ती होणार असेल तर ते स्वप्न कोणालाही सांगू नये. जर दुसरीकडे स्वप्नामुळे अशुभ फल प्राप्ती होणार असेल तर ते कोणाला तरी सांगावे, त्यामुळे वाईट होण्याची शक्यता टाळते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.